नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय kartik poultry farm, Madhevadgaon, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहमदनगर. तर मित्रांनो, आता आपला पक्षी पावणे दोनशेच्या आसपास शिल्लक आहे आणि त्यामध्ये जवळजवळ पंचवीस ते तीस ते पस्तीस मादी आहे मित्रांनो. बाकीचा दीडशेच्या आसपास नर शिल्लक आहे. तर पक्षी हा अडीच महिन्याचा होऊन गेला मित्रांनो आणि जवळजवळ पंच्याहत्तर दिवसाच्या आसपास पक्षी झाला आहे. पण उन्हाळ्यामुळे काय होतं आहे, पक्षी खाद्य कमी खातो आणि पाणी जास्त पितो, त्याच्यामुळं उन्हाळ्यात पक्ष्यांचं वजन हे कमी भरतं. हाच जर पक्षी अडीच महिन्याचा जर पावसाळ्यात किंवा हिवाळ्यात असता तर कोंबडा सतराशे अठराशे ग्रॅमचा झाला असता, कोंबडी बाराशे अकराशे बाराशे तेराशेपर्यंत झाली असती. पण आता कोंबडा आपला तेराशे चौदाशे ग्रॅमपर्यंत आहे, बाराशे ते चौदाशे, आणि मादी आठशे नऊशे ग्रॅमच्या आसपास आहे मित्रांनो. तर विक्री चालू आहे, कोणाला जर पाहिजे असेल तर आपण स्क्रीनवर नंबर दिलेला आहे आणि आपण कुठेही पोहोच करीत नाही किंवा डिलिव्हरी देत नाही. ज्यांना कोणाला पाहिजे असेल त्यांनी फार्मवर येऊन कोंबड्या घेऊन जावा. तर मादी आपण ही सव्वा दोनशे रुपये नगाप्रमाणे देतो आहे आणि नर हा तीनशे रुपये नगाप्रमाणे देतो आहे मित्रांनो. तर जर कोणाला पाहिजे असेल तर जरूर संपर्क करावा आणि एकदम व्यवस्थित लसीकरण झालेल्या कोंबड्या मिळतील आपल्याला. तर चला मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.